दिल्ली निवडणुकीच्या संदर्भात सोशल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक सगळ्याच मीडियावर चर्चा चालू आहे. विश्वास ठेवू शकतो अशी काही माणसं असतात. तर दिल्लीतला माझा जो पत्रकार मित्र आहे त्यालाही मी विचारलं, तुला काय वाटतं? तो म्हणाला, पैजबीज मारणार आहेस का? हां म्हटलं, तसं आहे डोक्यात काहीतरी, पैज मारूया, बिंदास मार. म्हटलं काय मारू? त्यामुळे आपच पुन्हा सत्तेवर येणार. तर काय सांगतो, हे सगळं वातावरण काही नाही म्हणे. आज केजरीवाल हा हुतात्मा आहे दिल्लीकरांच्या दृष्टीने. याचं कारण भाजपने ज्यांच्यावर आरोप केले ते सगळेच आरोपी यांच्याबरोबर नाही का? भाजपमध्येच आहेत ना. यांच्यावर आता आरोप केले, उद्या आणखीन कोणावर, परवा केजरीवालनी तडजोड केली तर त्याच्याबरोबरही जातील, यांचा काय भरोसा नाही. त्यामुळे तो म्हणाला, तू बिंदास पैज मार, कोणाशी मारायची असेल ती, आपच सत्तेवर येणार. किती बहुमताने येणार, काय येणार हे म्हणाला नंतर सांगतो, पण कम्फर्टेबल मेजॉरिटी आपलाच.